आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती नदीला मे महिन्यामध्ये पाणी मी तर कधी बघितलं नव्हतं. आणि ज्या वेळेला पूर येतो ना, अजून समजा असा पाऊस पडला चांगला दोन तीन दिवस, तर ज्यावेळेला पूर येतो ना त्यावेळेला इकडे वरती पाणी येतं. ह्या नदीला पाणी सुद्धा आलेलं आहे. सात आठ दिवसापूर्वी सुकलेली होती पूर्ण नदी. आणि ह्या बाजूला शेतातलं जे पाणी आहे ना पूर्ण वाहून येते बघा. आणि ज्या वेळेला ह्या नदीमध्ये मासे असतात ना तेव्हा ह्या पहिल्या पावसामध्ये खेकडी वगैरे ह्या शेतामध्ये शिरतात आणि रात्रीचे खूप लोक खेकडे वगैरे पकडण्यासाठी येत असतात. आणि वातावरण बघितलं तर पूर्ण ढगाळ वातावरण आहे. रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे, मधीच खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस येतो. मागच्या वर्षी मे महिन्यामध्ये बघितलं ना तर पूर्ण सुकलेली होती नदी. पंधरा वीस तारखेनंतरच जूनच्या ह्या नदीला पाणी आलं होतं आणि आता मे महिन्यामध्येच ही नदी तुडुंब भरून वाहते. आता तर हा दुसरा पूल आहे. तर ह्या नदीला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती बघितलं तर पाणी आलं आहे आणि थोडं पाऊस पडल्यामुळे हिरवळ सुद्धा यायला सुरुवात झाली आहे. त्या बाजूला बघितलं तर पूर्ण गढूळ पाणी आहे पूर्ण शेतामधून वगैरे. त्या बाजूला पण बघितलं तर ना सुपाऱ्या वगैरे लावलेल्या आहेत, त्यामुळे ते मातीचं पाणी वाहून येतं ना, त्यामुळे नदीचं पाणी आहे ते पूर्ण बघितलं तर गढूळ झालेलं आहे. आणि वातावरण एकदम थंडगार आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती आता ढग आहेत, त्यामुळे संध्याकाळी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस येईल, कारण की दुपारचे बारा वाजलेत आणि बघितलं तर वातावरण पूर्ण गार थंड वातावरण आहे. पंधरा वीस दिवस मागे गेलात तर पूर्ण गरमीने हैराण झाले होते सगळे कोकणकर. ते कोकणकर आता थंडावलेत. एकदम सुंदर असा निसर्ग. म्हणजे हा छोटासा पूल आहे ना, या ठिकाणी अगोदर साखव होता लोखंडी, त्यानंतर इथे सुंदर असा पूल बांधलेला आहे. आणि मे महिन्यामध्ये नदीला खाली बघा किती मोठ्या प्रमाणावरती पाणी आहे आणि आम्ही सगळे आनंद घेण्यासाठी आलेलो आहोत. नदीकडे जाणारा रस्ता पूर्ण हिरवागार झाला आहे आणि पायवाट आहे ना पूर्ण, हे पण म्हणजे बुरमाची माती असते ना, लाल माती, ती माती आहे. आणि इकडनं आम्ही खालच्या बाजूला जातो आणि इथे छोटासा पूल आहे, त्या पुलावरनं आपण ज्या वेळेला जाऊ ना तेव्हा नदीचं पाणी तुम्हाला दिसेल. पूर्ण पाणी गडूळ गडूळ पाणी, कारण की रात्रभर पाणी पाऊस पडतोय ना, त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती नदीला पाणी आलंय. आणि ह्याच ठिकाणी खेकडे पकडण्यासाठी आम्ही आलो होतो रात्री, पण पाणी गडूळ असल्यामुळे काही दिसत नाही. बघितलं तर किती मोठ्या प्रमाणावरती आता पाणी आहे नदीला. आणि ब्रिजवरती सुद्धा थोडं पाणी साचलंय. आणि ह्या ठिकाणी पुढे धरण आहे ना, तिकडे आम्ही आंघोळीला वगैरे यायचो, पण आता बघितलं तर पूर्ण धरणाच्या वरून पाणी जात आहे. रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. कसलं घरटं आहे?
असू दे असू दे, बिचारे पिल्ल काढायला.
हा, चिमणीने घरटं मारला नाही रे. आमच्या घराच्या वरच्या बाजूला हे पठार पूर्ण सपाट जमीन आहे, इथे आम्ही क्रिकेट खेळतो. तर त्या ठिकाणी आता पूर्ण परिसर हिरवागार व्हायला सुरुवात झाली आणि सर्वजण आम्ही सात आठ जण इथं फिरायला आलोय. त्या टिटवीची जी घरटं आहे ना ती जमिनीवरती असतात आणि त्यामध्ये अंडी असतात. तर ती ज्यावेळेला आम्ही इथे आलोय ना तर त्यांना असं वाटतंय की ते अंडी वगैरे चोरा चोरायला आलेत की काय, माझी अंडी घेऊन जायला. त्यामुळे सगळेजण जे टिटवे आहेत ते ओरडायला लागलेत. आणि ह्या ठिकाणी आम्ही क्रिकेट खेळायचो त्या ठिकाणी आता बघा इकडे पाणी साचायला सुरुवात झाली. हो, पूर्ण परिसर बदलून गेलाय. आणि ह्या ठिकाणी गवत झालं की सगळे गुरं वगैरे चरायला येतात. हे हाय कासव भेटला काय?
तुम्हाला ती पायवाट आहे, भुयार नाही आहे. आणि खालच्या बाजूला जर बघितलं तो खूप मोठ्या प्रमाणावरती पूर आलाय नदीला. कुठं इकडून दिसतंय एकदम मुसळधार पावसाचा बघा परिणाम काय झालाय ते. मे महिन्यामध्ये बघा किती मोठ्या प्रमाणावरती नदीला पाणी आलंय. हे आमच्या घरापासून दहा पंधरा मिनिटावरती नदी आहे, दाऱ्याची नदी. या ठिकाणी खेकडे खूप मोठे मोठे खेकडे गावतात. या ठिकाणी आम्ही खेकडे पकडायला येतो. आणि मे महिन्यामध्येच बघा किती मोठ्या प्रमाणावरती पाणी आहे इकडे. पावसाचा आनंद घ्यायला सगळेजण आलोय, मग जरा जपून चालायला लागतंय. इकडे थोडं झाडं वगैरे खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत आणि थोडं घसरणीचा मातीचा भाग आहे. बघा या ठिकाणाहून मी आलो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती नदीला मे महिन्यामध्ये पाणी मी तर कधी बघितलं नव्हतं. आणि ज्या वेळेला पूर येतो ना, अजून समजा असा पाऊस पडला चांगला दोन तीन दिवस, त्याच्यावेळेला पूर येतो ना त्यावेळेला इकडे वरती पाणी येतं. या ठिकाणी पूर्ण नदीचं तीर आहे तो पूर्ण दोन्ही तीर पॅक होतात. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतो. आणि आता हे परिस्थिती मे महिन्यातली परिस्थिती आहे. तर ह्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये मॅच होतात. तर हे पिच आहे आमचं. आणि आताचं वातावरण बघितलं ना, मुसळधार पावसाची लक्षणं आहेत. रिमझिम पाऊस चालूच आहे, पूर्ण ढग आहेत आणि अजून पावसाचा जोर वाढेल. तिच्या पलीकडं सपाट मैदान आणि ही जी सगळी बाजू आहे जंगल दिसतंय ना, ते जंगल म्हणजे नदीचा तीर आहे. मग तुम्ही बोलाल इकडे न चारी बाजूला बघा इकडे कुठे नदी नाहीच आहे. तर तुम्हाला नदी मी दाखवतो. हे बघा केवढी मोठी दरी आहे आणि इथून खाली ही आमची दाऱ्यातली नदी वाहते. आणि ह्याच ठिकाणी आम्ही रात्री किरव्या पकडायला, खेकडे पकडायला येतो, कारण की ह्या ठिकाणी जे खेकडे गावतात ना ते खूप मोठे असतात. आणि ह्या नदीमध्ये तुम्ही बघितलं ना खूप मोठ्या मोठ्या दगडी, त्यानंतर अशा वेळी पूर्ण ही जी नदी आहे ना पूर्ण झाडांनी वेढली गेलेली आहे. तुम्ही अंदाज लावू शकत नाही. इकडनं तुम्ही बाहेरनं सहज असं बघितलं ना तर कोणी म्हणणार नाही इथे नदी आहे म्हणून. पूर्ण खाली दरीमध्ये ही नदी आहे आणि ही पायवाट आहे. या पायवाटेनेच आम्ही इथे खाली उतरतो आणि खेकडे पकडण्यासाठी जात असतो. मुसळधार पाऊस पडतोय आणि आमच्या नदीला बघा एवढं दुटुटी भरून पाणी वाहत आहे. पूर्ण परिसर बदलून गेला हिरवागार. पंधरा दिवसापूर्वी बघितलं ना पूर्ण अशी कंडिशन होती की पूर्ण सुकलेली होती नदी, आणि आता बघितलं तर पूर्ण नदीला पूर आलाय.
हा बघ गेला.
हा. पावसामध्ये क्रिकेटचा आनंद म्हणजे वेगळीच मजा असते. हे आमचं पिच आहे.